नमस्कार, Marathi Homemakerमध्ये मी अक्षता पुन्हा एकदा आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. किचनमध्ये काम करत असताना आपल्याला प्रत्येकालाच वाटतं की काही अशा लहान सहान वस्तू जर किचनमध्ये असत्या तर काम आपलं किती सोपं झालं असतं ना. पण प्रत्येक वेळेस महागड्या वस्तू घेणं हे शक्य होत नाही. म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत अतिशय उपयुक्त, सामान्य आणि बजेट फ्रेंडली अशा वस्तू शेअर करणार आहे. चला तर मग जास्त वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
हा व्हिडिओ स्पॉन्सर्ड व्हिडिओ नाही आहे. यामध्ये दाखवलेले सर्व प्रोडक्ट मी स्वतःच खरेदी केलेले आहेत आणि ते काही महिन्यांपासून मी वापरते. मला आवडले म्हणून मी विचार केला तुमच्यासोबत शेअर करूया. पहिलं प्रोडक्ट आहे ते म्हणजे हा मॅग्नेटिक बोर्ड. किचनच्या वस्तूंची शॉपिंग लिस्ट बनवत असताना प्रत्येक कॅबिनेट खोलून, डबे खोलून वस्तू किती संपलेल्या आहेत ते बघणं आणि लिस्ट तयार करणं हे मला खूपच टाईम कन्झ्युमिंग वाटतं. मग अशा वेळेस हा मॅग्नेटिक बोर्ड खूपच कामी येतो. आपण काम करत असताना जर एखादी वस्तू संपली तर पटकन आपण यावरती नोट डाऊन करू शकतो. त्यासाठी पुन्हा वही आणि पेन शोधण्याची गरज नसते. तुम्ही जर आठवड्याभराचं मील प्लॅनिंग करत असाल तर तुम्ही यावर नोट डाऊन करू शकता. त्याचसोबत जर एखादी तुमची इम्पॉर्टंट अपॉइंटमेंट आहे, मुलांचे प्रोजेक्ट्स आहेत किंवा महत्त्वाची काहीतरी कामं आहेत जी विसरण्याचे चान्सेस जास्त आहेत, ती जर आपण यावरती लिहून ठेवली तर नेहमी आपल्या नजरेच्या समोर राहतं. या पेनलाच इरेजरसुद्धा अटॅच्ड आहे, त्याच्यामुळे जर तुम्ही काही लिहिलं तर तुम्ही पटकन ते इरेज करू शकता आणि सोबत त्यामध्ये मॅग्नेट अटॅच असल्यामुळे तुम्ही ह्या फ्रीजवरती सुद्धा चिकटवून ठेवू शकता. त्यासाठी तुम्हाला दुसरीकडे कुठे पेन ठेवण्याची गरज नाही आहे. खूपच स्वस्त आणि युजफुल असं हे प्रोडक्ट आहे. तुम्हाला जर हवं असेल तर हे वेगवेगळ्या शेप आणि सायझेसमध्ये सुद्धा अवेलेबल आहे. मुलांच्या स्टडी टेबलवरती वगैरे सुद्धा तुम्हाला लावायचं असेल तर तुम्ही हे लावू शकता. किचनमध्ये काम करत असताना छोट्या छोट्या वस्तूंची सांडासांड होतच असते. कधी रवाच पडतो, कधी पीठच पडते, तर कधी मसालेच सांडतात. तर किचनची फरशी आपण सतत काही पुसत किंवा झाडत नाही. मग अशा प्रकारे जर प्लॅटफॉर्मवरती हा कचरा सर्व पडला तर तो कपड्याने खालीच प्लेटमध्ये जरी आपण जमा करत असू तरी थोडेसे त्याचे दाणे पडतात, मग पुन्हा एकदा केअर काढावा लागतो. मग त्यासाठी त्याचं सोल्युशन म्हणजे छान असं छोटंसं ब्रश आणि त्याच्यासोबत मिळणारं डस्ट पॅन खूपच इफेक्टिव्ह असं आहे. जर लहान सहान वस्तू जर अशा सांडल्या आणि तुम्हाला ते पटकन जर उचलून घ्यायचे असेल तर तुम्ही या डस्ट पॅन आणि ब्रशच्या सहाय्याने ते उचलू शकता. किंवा जर घरामध्ये समजा तुम्ही रांगोळी वगैरे काढत असाल आणि ती रांगोळी स्वच्छ कपड्याने नीट होत नाही आणि कधी कधी आपण काय करतो, देवाची वगैरे रांगोळी काढल्यानंतर झाडू वगैरेचा सुद्धा वापर करत नाही, मग अशा वेळेस हे डस्ट पॅन आणि हा ब्रश खूपच युजफुल आहे आणि हे एकमेकांमध्ये फिट होतं. त्याच्यामुळे जर समजा तुम्हाला एखाद्या हुकवरती वगैरे सुद्धा अडकवायचं असेल तर तुम्ही ते अडकवू शकता. पुढचं प्रोडक्ट आहे पनीर मेकर. ह्या पनीर मेकरचे मी रिव्ह्यूज बघितले होते आणि मला हे ऑर्डर करायचं होतं.
आणि हे रिव्ह्यूज बघताना कळलं की हे वेगवेगळ्या सायझेसमध्ये असतं. जसं तुम्हाला क्वांटिटीमध्ये पनीर पाहिजे असेल त्याच्यानुसार हे तुम्हाला घ्यायचं असतं. तर हे मी ते मोठ्या साईजमध्ये मागवलेलं आहे. तर पनीर सेट करण्यासाठी आपण प्रत्येक वेळेस काय करतो, कपड्याचा वापर करतो आणि त्याने परफेक्ट असं शेपमध्ये पनीर सेट होत नाही. तर अशा प्रकारे 3 पीसेसचं कंटेनर आहे आणि यामध्ये खालच्या बाजूला प्लेट टाकल्यानंतर आपल्याला पनीर म्हणजे जे दूध फाडलेलं आहे ते आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि वरच्या बाजूला अशा प्रकारे प्लेट ठेवून त्यावरती वजन ठेवायचं आहे. याच्या चारी बाजूने होल्स असल्यामुळे जे काही एक्स्ट्राचं पाणी आहे ते निघून जातं आणि मस्त असं पनीर सेट होतं. ही प्लेट तुम्ही वरच्या दिशेने सरकवली तरीसुद्धा पनीर बाहेर येतं किंवा त्याचं जे वरचं आवरण आहे ना ते मागच्या बाजूने काढायचं आणि खूपच इझिली असं हे सेपरेट होतं आणि छान आकाराचं पनीर तयार होतं. आता जर समजा तुम्हाला परफेक्ट एकदम पनीरचा शेप हवा असेल ना तर तुम्ही कपड्यामध्ये ते पनीर बांधून या डब्यामध्ये ठेवू शकता, जेणेकरून बाजारामध्ये कसं मिळतं ना चारी बाजूने एकदम प्लेन असं पनीर तुमचं सेट होऊ शकतं. पण मी प्रत्येक वेळेस हे अशाच पद्धतीने सेट करते आणि मस्त असं पनीर बनवून घरच्या घरी तयार होतं. फळं आपण शक्यतो किचनच्या प्लॅटफॉर्मवरती नाहीतर डायनिंग टेबलवरती ठेवतो आणि बाजारामध्ये असे सुंदर सुंदर फ्रूट बास्केट मिळतात. हे जर फ्रूट बास्केट आपण पाहिले तर हे सगळे ओपन आहेत आणि यावरती मग माशा, कॉक्रोच किंवा चिलटे फिरण्याची शक्यता असते. तर मीशोवरती अशा प्रकारे हे नेटेड बास्केट मिळतं. खूपच छान आहे हे, काही महिन्यांपासून मी वापरते आहे. यात सेपरेट असे हँडल मिळतं जे फक्त आपल्याला असेंबल करायचं आहे आणि याचे दोन्ही आकार डोम शेप असल्यामुळे ना याची कपॅसिटी खूप चांगली आहे. खूप जास्त प्रमाणामध्ये तुम्ही एकाच वेळेस फ्रूट स्टोअर करू शकता आणि याचा रंगसुद्धा सुंदर असल्यामुळे ॲज अ डेकॉर पीस आपण किचनच्या प्लॅटफॉर्मवर म्हणा किंवा डायनिंग टेबलवरती हे ठेवू शकतो. आपण यूट्यूबवरती जेव्हा रेसिपीज बघतो ना तेव्हा बहुतांशी वेळा अशा प्रकारचे फॅन्सी असे सिलिकॉन स्पॅच्युला वापरले जातात आणि आपल्यालाही असं वाटतं की ते आपल्या किचनमध्ये असावे आणि आपण ते सर्रासपणे वापरतो. सिलिकॉन हे मटेरियल कितीही हीट रेझिस्टंट असलं तरी जेव्हा आपण स्वयंपाकामध्ये म्हणजे गरम करीमध्ये वगैरे त्याचा वापर करतो तेव्हा त्याचा काही जो अंश आहे तो आपल्या जेवणामध्ये मिक्स होतो आणि आपल्या शरीरामध्ये जातो. म्हणून हे जे स्पॅच्युला आहेत त्याचा वापर तुम्ही किचनमध्ये कसा करू शकता, तर एखाद्या भांड्यांमधून आपल्याला एखादी ग्रेव्ही म्हणा किंवा पीठ आपल्याला जर बाहेर काढायचं असेल किंवा मिक्सरच्या भांड्यामधून वाटण जर आपल्याला काढायचं असेल तर ते स्वच्छ असं जर काढायचं असेल ना त्या स्पॅच्युलाचा खूप वापर होतो. ह्या स्पॅच्युलाचा वापर मला कधी कळला माहिती आहे, ज्यावेळेस मी केक बनवत होते ना त्यावेळेस केकची क्रीम आपल्याला जर एखाद्या पातेल्यामधून काढायची असेल व्यवस्थित अशी तर ती चमच्याने नाही निघत, तर अशा प्रकारचा स्पॅच्युला वापरला ना की भांडं एकदम क्लीन होतं आणि आपला जो काही अन्नपदार्थ आहे, ग्रेव्ही आहे किंवा वाटण आहे ते अजिबात वेस्ट होत नाही. म्हणून तुम्हीसुद्धा किचनमध्ये जर अशा प्रकारे सिलिकॉनच्या स्पॅच्युलाचा वापर करत असाल तर अशा पद्धतीने करा, खूपच छान त्याचा वापर आहे. पण स्वयंपाक करत असताना गरम भांड्यांमध्ये किंवा करीमध्ये किंवा ग्रेव्हीमध्ये याचा वापर अजिबात करू नका.
मागच्या व्हिडिओमध्ये रात्रीचा स्वयंपाक आणि किचनची साफसफाई ही झटपट कशी आवरायची यासंबंधित व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केला होता. त्यामध्ये किचनच्या प्लॅटफॉर्मवरती पाणी न सांडवता आपण ते कसं पटकन स्वच्छ करू शकतो हे मी तुमच्यासोबत शेअर केलं होतं. तर मला एक कमेंट अशी आली होती की आपण किचनचा प्लॅटफॉर्म जेव्हा अशा प्रकारे साबणाने घासतो आणि पुसतो तर आपल्याला खूप वेळा तो फडका किचनच्या प्लॅटफॉर्मवर फिरवावा लागतो आणि त्याच्यामध्ये वेळ जातो. तर त्यासाठी काय करायचं आहे, अशा प्रकारे मायक्रोफायबर क्लॉथ मिळतात आणि खूपच असे युजफुल आहेत हे. तुम्ही ते पाहू शकता. साबणाने मी ते पूर्ण किचनचं प्लॅटफॉर्म घासलेलं आहे आणि शेगडी घासलेली आहे आणि फक्त एकदा जर हा कपडा फिरवला ना तर तो साबण पूर्णपणे निघून जातो. आणि दुसऱ्या वेळेस काय करायचं आहे, आपल्याला फक्त तो कपडा धुवायचा आहे आणि पुन्हा एकदा या प्लॅटफॉर्मवरून फिरवायचा आहे. तुमचं अगदी 2 ते 3 मिनिटांमध्ये किचनचा प्लॅटफॉर्म आहे तो स्वच्छ होईल. तुम्हाला खूप जास्त पाणीसुद्धा सांडवण्याची गरज लागणार नाही. ह्या कपड्याची अजून एक स्पेशालिटी अशी आहे की पावसाळ्यामध्ये ना जेव्हा आपण कॉटनचे कपडे वापरतो तेव्हा ते ओले राहिल्यामुळे त्याला वास येतो किंवा जर ते व्यवस्थित रेग्युलरली स्वच्छ नाही केले तर ते चिकट होतात. पण या कपड्याच्या बाबतीत असं अजिबात नाही आहे. पहिली गोष्ट म्हणजे हे पटकन सुकतात आणि जरी हे थोडेफार ओले राहिले तरी अजिबात त्याला वास येत नाही. पुढचं प्रोडक्ट आहे ते म्हणजे हे मेटल ब्रश. आपल्या किचनमध्ये एक टूथब्रश असतो जो छोट्या मोठ्या क्लिनिंगसाठी उपयोगाला येतो, पण तो तितका काही काही वेळेस कामाचा होत नाही. काही असे डाग असतात जे त्या टूथब्रशने निघत नाही, तर अशा वेळेस हे मेटलचे ब्रशेस खूपच युजफुल ठरतात. हा अशा प्रकारे 3चा सेट आहे. याच्यामध्ये 2 मेटलचे ब्रशेस आहेत आणि एक प्लास्टिकचा आहे आणि प्लास्टिकचे ब्रिसल्स असलेला ब्रश पण थोडासा मजबूत आहे. तर काही वेळेस काय होतं, काही असे आपले किचनमधले भांडे असतात ज्यामध्ये खूपच खाचखळगे असतात आणि रोजच्या सफाईमध्ये म्हणा किंवा टूथब्रशने ते तितके काही स्वच्छ होत नाही. अशा वेळेस या मेटल ब्रशेसचा खूप वापर होतो. जसं की आपलं कुकरची शिट्टीच्या आजूबाजूचा जो भाग असतो तो म्हणा, कढईचे हँडल आतून जिथे अटॅच असतात तिथेसुद्धा कधीकधी ते खूप घाण होतात. आपले पूजेच्या काही वस्तू असतात, काही अशी भांडी असतात ज्यामध्ये खूप बारीक अशी डिझाईन केलेली असते आणि पितांबरीने म्हणा किंवा आपल्या रेग्युलर ब्रशने ती स्वच्छ होत नाही. अशा वेळेस हे मेटल ब्रशेस खूपच कामी येतात आणि याची ब्रिसल्स थोडीशी स्टडी असल्यामुळे आपण कितीही साफसफाईसाठी त्याचा वापर केला ना तरी ते अजिबात वाकत नाही. पुढचं प्रोडक्ट आहे ते म्हणजे हे प्लास्टिकचं टॅप एक्सटेंडर. याच्यामध्ये मेटलचं सुद्धा मिळतं, मी ते स्क्रीनवरती दाखवते तुम्हाला, पण ते सगळ्याच टॅपला अटॅच नाही होत. माझ्या सिंकमधल्या नळाला ते अटॅच नव्हतं होत, मी एक मागवलेलं ते, मग मी ते पुन्हा रिटर्न केलं आणि हे मी जवळजवळ एक वर्षभरापासून वापरते. याचा फायदा कुठे होतो माहिती आहे, कधी कधी आपल्या नळाचं प्रेशर कमी असतं तर पाणी येतो फोर्सफुली येत नाही, त्याच्यामुळे भांडी वगैरे धुवायलासुद्धा खूप वेळ जातो. मग अशा प्रकारचं हे शावर हेड लावलं ना का पाण्याचं प्रेशर खूप छान येतं, म्हणजे असं वाटतं की शावरसारखं पाणी पडतं आणि भांडीसुद्धा पटकन घासून होतात. त्याचसोबत सिंकच्या आजूबाजूला पाणी खूप जास्त सांडत नाही आणि त्याचं हेड अशा प्रकारे फ्लेक्झिबल असल्यामुळे सिंकच्या आजूबाजूचा भाग आहे तो सुद्धा तुम्ही स्वच्छ करू शकता.
ग्लासचे स्टोरेज कंटेनर हे किचनची नक्की शोभा वाढवतात, पण ते रोजच्या वापरामध्ये खूपच काळजीपूर्वक आपल्याला हाताळावे लागतात. तर त्यासाठी ऑप्शन आहे ते म्हणजे अशा प्रकारचे ॲक्रेलिकचे स्टोरेज कंटेनर. हे प्लास्टिक नाही आहे, ॲक्रेलिक मटेरियल आहे, म्हणजे थोडंसं स्टर्डी आहे आणि दिसताना काचेसारखे दिसतात आणि ह्याचा जो आकार आहे तो रेक्टँग्युलर असल्यामुळे ते आपण एकमेकांवरती स्टॅक करू शकतो आणि ट्रान्सपरंट असल्यामुळे त्यामध्ये कोणतं सामान ठेवलेलं आहे तेही आपल्याला दिसतं. त्यामुळे जर समजा तुम्ही जर ट्रान्सपरंट नसलेले डबे वापरत असाल तर आपल्याला प्रत्येक वेळेस बघावं लागतं की आपल्याला ते लेबल करून ठेवावे लागतात त्याच्यामधलं सामान आहे ते शोधण्यासाठी. हे मी मागच्या वेळेस जेव्हा मीशो हॉल तुमच्यासोबत शेअर केलेला होता तेव्हा हे मी डबे तुम्हाला दाखवलेले होते. तर तुम्हाला जर एखादं स्टोरेज कंटेनर परचेस करायचे असतील तर तुम्ही अशा प्रकारचे हे करू शकतात. एकदम कमी जागेमध्ये जास्तीत जास्त सामान आपण स्टोअर करू शकतो आणि दिसायलासुद्धा किचनमध्ये खूप छान दिसतात. चला तर मग आजचा व्हिडिओ मी इथेच संपवते. लवकरच भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपली काळजी घ्या. बाय.